5 मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. वाद न घालता संवाद करण्याचं कौशल्य जो आत्मसात करतो, ध्येयपूर्तीचा त्याचा प्रवास निश्चितच सुखकर होतो. जनी वाद विवाद सोडोनी द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा, जगी तोची तो शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी.
रामदास स्वामी ह्या श्लोकातून म्हणतायत की आपण कोणाशीच वादविवाद करत बसू नये, सगळ्यांशी सुखसंवाद करावा. राग आणि संताप ह्याच्यावरती जय मिळवला की वाद संपतो आणि संवाद सुरू होतो.
अरे वा, शाबास. श्लोकाचा अर्थ तर तुला छान समजलाय.
तुम्ही जे मनाच्या श्लोकाचे अर्थ सांगणारे व्हिडिओ बनवताना त्यातला रोज एक व्हिडिओ तो बघतो आणि त्यामुळे त्याला स्वतःलाच श्लोक वाचून अर्थ कळायला लागलाय.
होतं काय की मनाचे श्लोक पाठ करून घेतले जातात नुसतेच, पण नुसत्या पाठांतराला काय अर्थ आहे ना. ती फक्त स्मरणशक्तीची परीक्षा झाली की वा एवढे श्लोक पाठ आहेत, काय छान स्मरणशक्ती आहे. पण श्लोकाचा जर अर्थ समजला तर तो वागण्यात येईल, मन संस्कारित होतील आणि मग विचारांचं प्रदूषण दूर होईल असं मला वाटतं.
एक मिनिट हा, मला ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण, जलप्रदूषण हे माहिती आहे, पण हे विचारांचं प्रदूषण म्हणजे काय?
हवा, पाणी यांचं प्रदूषण होतं म्हणजे काय होतं, सजीवांना हानिकारक पदार्थ त्याच्यात मिसळतात, हो की नाही?
हो, बरोबर.
वर्षानुवर्ष प्लास्टिकच्या पिशव्या, घाण, कचरा, रसायन मिश्रित पाणी माणसानं पाण्यामध्ये मिसळलं म्हणून निळा समुद्र काळा झाला ना. त्या पाण्यात राहणाऱ्या कासवांनी आणि माशांनी नाही केलाय तो समुद्र काळा, माणसाने केलाय. माणसाच्या बेफिकिरीमुळे तो झालाय, माणसाच्या घातक वृत्तीमुळे झाला. मला काय करायचंय ह्या विचारांमुळे झालाय. याला म्हणते मी वैचारिक प्रदूषण. हे वैचारिक प्रदूषण दूर करण्यासाठी म्हणून मनाच्या श्लोकांचा आधार घेत मना मनाला जाग आणण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न, ही माझी छोटीशी धडपड आहे.
आणि त्याचा आजच्या काळासाठी सुसंगत अर्थ तुम्ही समजावताना त्यामुळे सगळ्यांना विचार करून वागण्यासाठी तुम्ही प्रवृत्त करताय.
हो, कारण वागणं बदललं की जगणं सुंदर होतं, हे वादातीत सत्य आहे. या श्लोकामध्ये सुद्धा रामदास स्वामींनी तेच तर सांगितलंय की वाद न करता संवाद करण्याचं कौशल्य आपण आत्मसात केलं पाहिजे. साधं ट्रेनचं उदाहरण घेऊया. आपण ट्रेनमधनं प्रवास करत असतो, गर्दी असते, कोणाचा तरी कोणाला तरी धक्का लागतो आणि माणसं एकदम हमरी तुमरीवर येतात.
मुद्दामच ढकललं असं वाटतं त्यांना आणि होते सुरुवात भांडायला, मारामार सुद्धा होते कधी कधी.
हो, पण ज्यांना हे माहिती असतं की त्या माणसाचा ह्या माणसाला, ह्याचा त्याला, त्याचा ह्याला, ह्याचा मला आणि माझा कोणाला तरी धक्का लागलेला आहे, तेव्हा पटकन दिवशी माणूस म्हणतो सॉरी. आणि मग समोरचाही माणूस समजूतदार असेल ना तर तो सुद्धा म्हणतो की अरे अरे भीड आहे इसलिए धक्का लगा ना भिडू. आणि मग दरवाजामध्ये उभ्या असणाऱ्या एखाद्या माणसाला तो पडू नये म्हणून पटकन दिवशी आतमध्ये खेचून सुद्धा घेतात मंडळी. मग त्यांची मैत्री होते, वाढदिवस साजरे केले जातात, एकमेकांसाठी डबे आणले जातात, केक कापले जातात आणि घामट आणि कंटाळवाणा असा तो प्रवास गर्दीतला आनंददायी होऊन जातो. गाणी म्हणत म्हणत लोक प्रवास करतात. आपल्या जगण्याचा प्रवास सुद्धा असाच आपल्याला आनंददायी करता येतो जेव्हा आपण वाद संपवतो आणि संवादाला सुरुवात करतो.
जगी तोची तो शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी.
माणसा माणसात मतभेद हे असतातच, पण आपलं मत आपण दुसऱ्यांपर्यंत कोणत्या शब्दात आणि कोणत्या सुरात पोहोचवतो याच्यावर ठरतं की वाद होणार की संवाद.
कधीकधी शाळेमध्ये एखादे पालक आमच्याकडे तक्रार घेऊन येतात, सर या मुलाने माझ्या मुलाला उगीच मारले. आणि ज्याला हे विचारलं जातं किंवा त्याच्या पालकांना, तर ते मला सांगतात सरळ, छे छे, माझा मुलगा असं करणारच नाही. शिक्षक म्हणून मी काय करतो, दोन्ही पालकांना वेगवेगळं बोलवतो. पालकांशी मुलांशी आम्ही बोलतो. त्या मुलातील वाईट गुण, चांगले गुण याची शहानिशा करतो आणि मग पालकांना मी सांगतो, बघा तुमच्या मुलाकडे किती हे चांगले गुण आहेत, वाईट गुणांवर मात करून चांगल्या गुणांमुळे तुमचा मुलगा बघा उद्या नावारूपाला येईल. मग पालक ऐकतात, त्यांनाही म्हणणं पटतं, मुलंही आनंदाने ऐकतात आणि प्रश्न सुटतात.
गेल्या कित्येक वर्षापासून नागा बंडखोर आणि भारत सरकार यांच्यामध्ये विवाद सुरू होते. परंतु भारत सरकारनं काय केलं, दीर्घकालीन समस्यांचं निराकरण करण्यासाठी योग्य सुसंवाद साधला आणि 2015 साली फ्रेमवर्क करार केला. त्यामुळे वाद संपला आणि सुसंवाद सुरू झाला.
कधीकधी एखाद्याचं चुकलेलं असतं, तर कधीकधी दोघांनाही सांगावं लागतं, दोघांनाही थोडं थोडं सुधारा. पण जर माझं काहीच चुकलं नाही अशी जर वृत्ती असेल तर हे भांडण संपणारच नाही.
अशा भांडखोरांशी कोणालाच मैत्री करावीशी वाटत नाही.
देशादेशांमध्ये सुद्धा वर्षानुवर्ष जन्माजन्माचं वैर असल्यासारखं वैर जपत देश जगतात. आपल्या सुदैवाने आपला भारत देश हा इतर देशांशी नेहमीच सामंजस्याचं धोरण ठेवतो. जर कोणी उगाचच कुरापती काढत असेल तर मात्र तेव्हा आपली ताकदही दाखवून देतो. नुकतंच मालदीव सरकारनं भारत सरकारविरुद्ध विनाकारण गरळ ओकलं तेव्हा सगळ्या भारतीयांनी मालदीव बायकॉट असं म्हटलं, मालदीवचा निषेध केला आणि लक्षद्वीप बेटांना भेटी देण्याचं ठरवलं. हे वाद न घालता समोरच्याला कसा धडा शिकवावा ह्याचं उत्तम उदाहरण आहे.
खूप मस्त समजवता तुम्ही मनाचे श्लोकांचा अर्थ. अगदी ऐकत राहावंसं वाटतं.
काय आहे, आपल्या सगळ्यांनाच हे माहिती आहे की वाईट गोष्टी आपोआप पसरतात, चांगल्या गोष्टींचा प्रसार जाणीवपूर्वक करावा लागतो. मी व्हिडिओ बनवण्याचं काम करते, त्याचा प्रसार जर तुम्हाला हा उपक्रम उपयुक्त वाटत असेल तर जरूर करा, कारण सगळ्यांनाच त्याचा लाभ होईल आणि समाजामध्ये एक सकारात्मक वातावरण तयार होईल, वैचारिक प्रदूषण नाहीसं होईल. मी तर नेहमीच म्हणते, आता तुम्ही म्हणा माझ्यासोबत, इतना तो हम कर ही सकते हैं.
जय जय रघुवीर समर्थ.